पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक पाच, ओवी क्रमांक एकशे एकवीस. ते अंतर्नेंती बापुडे म्हणून अगत्य सेवने घडे, सांगे पिऊ पिकींचे किडे काय चिळसी घेती. तया दुख्या दुःखची जिव्हार, ते विषय कर्मीचे दुर्धर, ते भोगी जळीचे जळचर सांडिती केवे. आणि दुःख योनी ज्या हाती या निर्थका तरी नव्हती, जरी विषयावरी विरक्ती धरती जीव, ना तरी गर्भवासदी संकट का जन्ममरींचे कष्ट, हे विसाविने वाट वाहावी कवने. जरी विषय विषो सांडी जेल, तरी महादोषी के वसी जेल, आणि संसारू हा शब्द नवेल लटका जगे. म्हणून अविद्या जात नाथिले ते त्यांची साथ दाविले, जी सुखबुद्धी घेतले विषय दुःख, या कारणे गा सुबटा हा विचारता विषय ओकटा, तू जने काही या वाटा विसरून जाशे. पैया ते विरक्त पुरुष त्यास का जसे विष, निराशा तया दुःख दाविले नावडे. शक्नोति हैव ह्य सोढुं प्राक्ष शरीर मोक्षणात् ग्रामक्रोध भवं योगं संयुक्त स सुखी नरः. ज्ञानी यांच्या हना ठाये यांचे मातुकीर नाही, दे दे भाऊजी हे सवश केले. जयांते बाह्याची भाष निजे निशेष अंतरी सुख एकाधी, परिते वेगळेपणे भोगीजे, जसे पक्षी फळ चुंबीजे तसे नव्हे तेत विसरीजे भोगितेपणेही. भोगी अवस्था एकी उठे ते अहंकाराचा अंचुळू लोटे, मग सुखीची घे आणटी गाढेपणे. ते अलिंगन मेळे होय आपे आप कवळे, ते जळ जैसे जळी वेगळे न दिसे. काकाशी वायू हारपे ते दोन्ही हे भाष लोपे, जसे सुखची उरे स्वरूपे सुरती तसे देताची भाष जाय. मग म्हणून जरी एक होय तरी ते साक्षी कवनु आहे जाणते जे. योऽन्त सुखोऽन्तरामस् तथांत ज्योतिरेव ह्य स योगी ब्रह्मनिर्वाणं ब्रह्मभूतोऽधिगच्छति. लभन्ते ब्रह्मनिर्वाण मृषक्षीणकल्मषः छिन्नद्वैधा यतात्मानः सर्वभूतहिते रताः. म्हणून असो हे आगवे येत न बोलणे काय बोलावे, ते कुणाची पावले स्वभावे आत्मारामा. जैसेने सुखे मातले आपण बाची आपण गुंतले, ते मैदाने निकळ ओतले सामरस्याचे. ते आनंदाचे अनुकार सुखाचे अंकुर, की महाबोधे विहार केले जैसे.
ते विवेकाचे गाव की परब्रह्माचे स्वभाव ना ते अहंकारले अवयव ब्रह्मविद्येचे ते सत्वाचे सात्विक की चैतन्याचे आंगिक. हे बहु असो एक एक वानसिकाये. तू संतस्तवनी रस्तसी तरी कथेची सेन करीसी की निराळी बोल दे कसी सनागर. परी तो रसातिशय मुकळी मग ग्रंथात दीपो उजळी करी साधू हृदय अवळी मंगळमुखा. ऐसा श्री गुरुचा वाईला निवृत्ती दासी पातला. मग तो म्हणे श्रीकृष्ण बोलिला तुची ऐका. अर्जुनान सुखाच्या डोहे एकसरा तुझी घेतला जिहे मग स्थिरावणी तेही तेची झाले. अथवा आत्मप्रकाशे चोखे जो आपण पेचे विश्व देखे तो देची परब्रह्म सुखे मानू येईल. जे साचोकारे परमा ना ते अक्षर निस्सीमा जे गामचे निष्काम अधिकारी जे महर्षी वाढले विरक्ता भागा पिटले जे निसंशया पिकले निरंतर. काम क्रोध वियुक्ताना यतीनां यतचेतसाम अभितो ब्रह्मनिर्वाणं वरते विदितात्मनमाम. जे विषयापासून हिरतले चित्तापुले आपण जिंतले ते निश्चित चेत सुतले चेतीची ना ते परब्रह्म निर्वाण जे आत्मविंदाचे कारण ते जिथे पुरुष जाण पंडुकुमारा. तैसे कसेने झाले जे देहांचे ब्रह्मत्व आले हे बुझे तरी भले संक्षेप सांगो. स्पर्शान कृत्वा बहिर्मांस चक्षुश्चैवान्तरे भ्रुवौ प्राणापानौ समौ कृत्वा नासाभ्यन्तरचारिणौ यतेन्द्रियमनोबुद्धिर्मुनिर्निक्षुपरायणः विगतेच्छ या भयक्रोधो य सदा मुक्त एव सः. तरे वैराग्याने आधारे जे विषय दौडून बाहेरे शरीर कंदरे केले मना सहजे ती संधी भेटी जे मृपल्लवा पडे गाठे ते पाठीमोरे दिठे पारगोनिया सांडून दक्षिण वाम प्राणापासम चित्ते शिवम गम्य करते. ते जशी तीर्थोदके सकळे घेऊन गंगा समुद्रे मिळे मग एक वेगळे निवडू नये. तशी वासंतरांची विमोचना मग अभिषी पारुखे अर्जुना जे वेळी गगनी लयो मना पवनी जे जेथे संसार चित्र उमटे तो मनोरूप पटू फाटे जसे सर्व आटे मग प्रतिभा नाही तसे मनेत मुद्रा जाय मग अहम भावाधिक के आहे म्हणून शरीराची ब्रह्म होय अनुभूती तो. भोक्तारं यज्ञतपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृतं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांतिमृच्छते. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यां योगशास्त्रे श्रीकृष्ण संवादे कर्मसन्न्यास योगो नाम पंचमोऽध्यायः.
आम्ही मागाहन सांगितले, जे देहाचे ब्रह्मत्व पावले ते येणे मार्गे आले म्हणून या. आणि यमनियमाचे डोंगर अभ्यासाचे सागर क्रोमने पार पातले ते ते आपण पे करून निर्लेप प्रपंचाचे घेतले माप मग साचे रूप होऊन ठेले. ऐसा योगयुक्तीचा उद्देशू जेत बोलिला ऋषिकेशू ते तरुण सुदंशू म्हणून चमत्कारला. ते देखील कृष्ण जाणितले मग हंसुनी परता ते म्हणितले काय पाचित वायले ये बोली तुझे. तर अर्जुन म्हणे देवो पर चित्तक्षलकांचा रावो मला जाणितला जे भावो माणूस माझा. म्या जे काही विवरणी पुसावे ते आणि जे जाणितले देवे तरी बोलतीची सांगावे विवळ करुणे. एरवी तरी अवधारा जो दाविला तुम्ही अनुसारा तो पवन्याहुनी पाय उतारा सोपा वैसा. तैसा सांख्याहुनी प्रांजळा आम्हासारिका अबोळा येत हाती परी काही काळा तो सहा वो ये वर. म्हणून एक वेळ देवा तुझी पडताळा घे यावा विसरेल तरी सांगावा सांग तुझे. तो श्रीकृष्ण म्हणते हो का तुझा मार्गू गमला निका तरी काय झाले ऐकी जो का सुखे बोलो. अर्जुना तू परिससी परिसोनी अनुष्ठसी तरी आमासीची वाणी कायसी सांगावयाचे. आधीची चित्त मायेचे वरी मी झाले पडित यांचे. आता ते अद्भुतपण स्नेहाचे कवन जाणे ते मनोकारुण्याची वृष्टी पिनवया स्नेहाची सृष्टी हे सोने जे दृष्टी हरिची वाणू. जे अमृताची वतली कृपेमेची पिवणी मातली म्हणून अर्जुन मोहे गुंतली निघून येणे. हे भाऊजे जे जल्पी जेल तेत कथेसी फांकू होईल परिती स्नेह रूपान येल बोलवरे. म्हणून निसुरा काय येणे तू शिरो कवळावा कवणे जो आपले मान्य नेने आपणाचे. तरी मागे ध्वनी आणतो मजगमला साव्याची मोहितो जे बलात्कारे असे म्हणतो परिसबापा. अर्जुना जेने जेने भेदे तुझे का चित्त बोधे तसे तसे विनोदे निरूपे दिल. तो कायस्या नाम योगो त्याचा कवना उपयोगो अथवा अधिकार प्रसंगो कवना येथ. ऐसे जे जे काहे उक्तासे ये ठाये ते आगीचे पाहे सांगेन आता. तू चित्त देवनी अवधारे ऐसे म्हणून श्रीहरे बोलले ते पुढारी कथा आहे. श्रीकृष्ण अर्जुनासी सांगो न सांडून सांगेल योगो तो व्यक्त करू प्रसंगो म्हणे निवृत्ती दासो. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकेयां पंचमोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक पाच ओवी क्रमांक एकशे एकवीस ते ओवी क्रमांक एकशे ऐंशी पर्यंत पारायण पाहिलं आहे. अध्याय क्रमांक पाच येथे समाप्त झाला आहे. रामकृष्ण हरी.